वरिष्ठांना विचारलं, त्यामुळे मी निळा खोका असू दे, पिवळा असू, लाल असू, हिरवा असू, सगळ्याच खोके जमीनदोस्त करणार.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
वरिष्ठांना विचारलं, त्यामुळे मी निळा खोका असू दे, पिवळा असू, लाल असू, हिरवा असू, सगळ्याच खोके जमीनदोस्त करणार. हा. हा, लय तोंड बोलतो. हा. निळ्याला द्यायचं तू.
प्रत्येक कुटुंबासाठी, कुटुंबातील प्रत्येकासाठी Ardra mall, family one stop showroom, men's section, suiting and shirting, ethnic wear, branded wear, economy wear and inner wear, women section, silk sarees, ethnic wear and readymade, kids and home furnishing, kids readymade, newborn dresses, home furniture, handloom, women section, sarees, matching night wear, hosiery and lingeries. सोलापुरातील एक नवीन डेस्टिनेशन. मॉलची वेळ सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत. पत्ता सम्राट चौक, डी मार्ट समोर, Solapur. संपर्क ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य एक किंवा ब्याण्णव सत्तर एक्केचाळीस तीस शून्य दोन.